नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK Star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या भारत देशातील कोणत्याही शाळेचा UDISE क्रमांक तो बघा एका क्लिकवर. तर प्रत्येक शाळेला UDISE क्रमांक असतो आणि तो क्रमांक शोधणे हे थोडे अवघड काम आहे, परंतु तो क्रमांक आपण प्राप्त करू शकतो. कारण कधी कधी आपल्याला माहीत नसते की आपल्याला एखाद्या वेळी काही सर्वेक्षण असलं किंवा अन्य काही माहिती असली तर त्या शाळेचा UDISE number काय असावा. या UDISE नंबरवरून संपूर्ण माहिती आपल्याला मिळते. तर यासाठी आपण आपल्या मोबाईलवर अतिशय सोप्या पद्धतीने बघणार आहोत. आपण गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. या ठिकाणी मी गुगल क्रोममध्ये जातोय. या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी मी एक लिंक टाईप करतो, ती आहे src.udiseplus.government.in. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी no your school आलेला आहे. या मोबाईलला डेस्कटॉपवर या तीन रेषेवर जाऊन जर आपण डेस्कटॉपवर घेतलं, ऑलरेडी माझा मोबाईल डेस्कटॉपवर आहे, तर नो your school आलेला आहे या ठिकाणी पहिलंच, पण मी त्यावर जाणार नाही. या ठिकाणी मी या पर्यायावर जरी आपण गेलो तरीसुद्धा आपल्याला शाळेचे UDISE क्रमांक मिळू शकतात, परंतु हा पर्याय न निवडता मी लोकेट school यावर जातोय. या ठिकाणी गेल्यानंतर बघा, या ठिकाणी स्टेट आहे. मी आता आपल्या भारत देशातील सर्व स्टेट या ठिकाणी दिलेले आहे. तर मी आपलं स्टेट महाराष्ट्र असल्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्र टाकतोय. या ठिकाणी महाराष्ट्र टाकलेला आहे मी. आता जिल्हा तुम्हाला माहीत असू शकते.
जिल्हा या ठिकाणी मी टाकत आहे. मी जालना जिल्ह्यामध्ये होतो, मग जालना जिल्हा या ठिकाणी टाईप करतो. या ठिकाणी block जरी माहीत नसला तरी चालेल, पण मला माहीत आहे म्हणून मी टाकून घेतो. या ठिकाणी cluster सुद्धा आपल्याला आपलं केंद्र कोणतं आहे ते टाकायचं. कॅटेगरी ऑल, ऑल जर म्हटलं तर संपूर्ण त्या तालुक्या त्या जिल्ह्यातील संपूर्ण शाळेतील संपूर्ण मॅनेजमेंटची, मग ते प्रायव्हेट असो किंवा सरकारी असो किंवा निमसरकारी असो किंवा जिल्हा परिषदच्या असो, त्या सर्व शाळा या ठिकाणी दिसणार. तर या ठिकाणी मी cluster निवडलं नाही आहे. या ठिकाणी मी फक्त राज्य टाकलं, जिल्हा टाकला आणि या ठिकाणी मी आता कॅप्चा टाकतोय. कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी आपण आता कॅप्चा टाकून घेऊ. या ठिकाणी मी कॅप्चा टाकत आहे आणि याला सर्च म्हणतोय. कॅप्चा टाकल्यानंतर आपण या ठिकाणी बघा सर्च ऑप्शन आहे एक, त्यावर क्लिक करू. या ठिकाणी block विचारत आहे, taluka कोणता आहे. taluka सहजासहजी आपल्याला माहीतच असते, त्यामुळे मी taluka या ठिकाणी टाकून घेतो. किंवा एक अंदाजे आपण taluka सुद्धा निवडू शकतो. कोणत्याही जिल्ह्याचा taluka जर म्हटला तर taluka मिळून जाते आपल्याला. तर या ठिकाणी आता मी सर्चवर क्लिक करतोय. या ठिकाणी हे बघा, मी बाकी काहीच टाकलेलं नाही आहे. मी महाराष्ट्र टाकलं, जिल्हा टाकला आणि taluka टाकला, block, गावाचं नाव व्हिलेज सुद्धा टाकलेलं नाही आहे. मॅनेजमेंट ऑल मॅनेजमेंट टाकलं, त्यामुळे सर्व शाळा त्या जिल्ह्यातल्या आल्या, त्या राज्यातल्या आल्या. हे बघा, या ठिकाणी आपल्या राज्यातील सर्व जिल्ह्यातील शाळेचे udise code या ठिकाणी आलेले आहे. बघा, सिरियल नंबर 1, udise code 27180800101, school name Zilla Parishad upper primary school Akola Dev, state Maharashtra, district Jalna, taluka आलेला आहे जाफराबाद, व्हिलेज गावाचं नाव सुद्धा आहे आणि cluster सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. बेसिक डिटेल यामध्ये लोकेशन रुरल, स्टेट मॅनेजमेंट जिल्हा परिषद, national management, three local body, school category primary आहे की अप्पर प्रायमरी आहे, school टाईप हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपण त्या जिल्ह्यातील जिल्हा टाकल्यानंतर त्या जिल्ह्यातील माहिती आपल्याला शाळांचे सर्व UDISE क्रमांक माहिती होऊ शकतात. आणि जर या ठिकाणी आपण जिल्हा टाकलाच नाही, पण अंदाजे आपल्याला जिल्हा माहीत असते, तर ज्या जिल्ह्याची हवी माहिती हवी आहे आपल्याला त्या जिल्ह्याचं नाव आपण टाकू शकतो आणि तालुक्याचं नाव टाकू शकतो. अशा प्रकारे हे बघा, आपल्या महाराष्ट्र आपल्या या मी येथे जिल्हा टाकला असल्यामुळे या जिल्ह्यातील सर्व शाळांची नावं या ठिकाणी आलेली आहे. आणि हे PDF सुद्धा बनलेलं आहे आणि हे PDF आपण शेअर सुद्धा करू शकतो आणि डाउनलोड सुद्धा करू शकतो. इथे शेअरचा ऑप्शन सुद्धा आहे. या ठिकाणी मी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी कॉपी लिंक म्हणत आहे आणि इकडे बाकी ऑप्शन दिलेले आहे. आपल्याला पाहायचं असल्यामुळे आपण पाहू शकता. व्हॉट्सअपवर पाठवण्याचा प्रयत्न करतोय. व्हॉट्सअपवर पाठवल्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला नेमकी कोणाला माहिती पाठवायची आहे हे नाव निवडलेलं आहे मी. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या भारत देशातील संपूर्ण शाळांचे किंवा महाराष्ट्रातील किंवा जिल्ह्यातील संपूर्ण शाळेचे UDISE number अशा प्रकारे पाहू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण आम्ही अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आपणासाठी घेऊन येतो. धन्यवाद.